आज महाशिवरात्र आहे ना, आम्ही गणपतीचे दर्शनाला आलोय पालीला. आता आम्ही आलेलो पालीला बल्लाळेश्वरचा दर्शन घ्यायला. दर्शन घेऊन झालेला आहे आमचा. ना अमरभाईने आमचा अभिषेक केले. अमरचा अभिषेक करायला होतो. कसला अभिषेक होता अमर?
हा?
कसला अभिषेक झालेला?
अभिषेक असाच.
आ?
असाच अभिषेक घेतला.
असाच म्हणजे तरी पण असाच कसला अभिषेक?
हा?
असाच कसला?
असाच घेतला अभिषेक.
असाच अभिषेक.
हा.
आज चांगला दिवस होता, त्याच्यामुळे तो अभिषेक करायला आलेला आणि अमरचा अभिषेक करून झालेला आहे. आणि आता आम्ही कुठे जाणार आहे ते आमचं आम्हाला अजून माहीत नाही, आम्ही ठरवलं नाही. ठरवलं का नाही?
नाही, अजून काही नाही, बघू आता. पोट भरल्यावर, पोट भरल्यावर दिमाग चालेल.
आता सध्या त्याला खाऊन घेऊ दे, <laughs> खाऊन घेऊ दे सध्या त्याला. आता खाऊन झाल्यावर डिसाईड करणार आहेत आम्ही कुठं जायचं आहे ना कुठं नाही त्या.
हम्म,
आणि बघा ही वडापाव, वडापाव दुंपरले खायला. जेवली नाही ना रे तू सकाळी? खाला का काय तुम्ही? नाही ना? खा मग. तर स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी आलो आम्ही, तर मठात आलोय. तर माझा ये सर बघू तू.
इकडे बघितलं का? से गोल.
भरले ती भरले नारंगाची भरले.
बर, काय करू? हा, श्री स्वामी समर्थ. इथं स्वामी समर्थांचं मठ का बांधलं ते आता अमर सांगाल आपल्याला. सांगा साहेब.
पुण्याहून मुंबईला जाताना स्वामी समर्थ 22 दिवस इथे वस्तीला होते
ए पुसायच्या. अरे रितू, याच्या पुस ना रुमालावर.
पळसदरीला. तेव्हा ते तिथे स्वामी समर्थांचा मठ बांधलेला आहे. बस.
या पळसदरीमध्ये 22 दिवस स्वामी समर्थ वसलेले होते. तिथे त्या जागेवर एक मठ बांधलेला आहे आणि आम्ही तिथे जाऊन दर्शन घेतलं.
लागला का?
आता आम्ही आलोय माथेरानला. बघा हे बघा, आता घोड्यावर बसणार शेठ, शेठ बसणार घोड्यावर आणि आमची रित्वी पण बसणार आता घोड्यावर.
घोड्यावर आपण घोड्यावर
हां,
काय बसणार ना घोड्यावर? बघा कुठला घोडा पाहिजे?
कुठला वाला घोडा पाहिजे तुला? कोणत्या कलरचा पाहिजे?
हा यो आर्यन
कुठला? ब्लॅक, ब्लॅक का व्हाईट?
बाजूला येतो व्हाईट.
हां,
कोणता व्हाईट?
तो वाला.
तुम्हाला वाटतं अर्जुन आहे. अर्जुन
हो, इकडं इकडं.
आता माथेरान फिरून घेणार आहेत आम्ही, बहुतेक 14 पॉईंट करणार आहेत. बघूया आता तुम्हाला दाखवतो.
बस मग बसवणार ना घोड्या.
मग घोड्या बसणार ना का?
हा हे बघ, घोड्यावर बसला ना तर फोटो काढायचे, स्माईल करायची.
हा इकडे बघ.
आणि आता शेट बसले आमचा घोड्यावर. <laughs> कसं वाटतं आपल्याला घोड्यावर बसल्यावर?
थोडंसं
हा,
अरे जाईल भीतीस ना, 1 किलोमीटर चालले.
दादा ये वरती इथं.
मी ना मला उतरायचं.
आता घोड्यावर बसलेलो आहेत आम्ही सगळे. बघा बघा, दोन माणसं आमचे चालले पुढं. हे घोडा आमचा, काय नाव आहे रे आपल्या घोड्याचं? या कृष्णा.
कृष्णा. आता कांता टूला हे ते शूटिंगला गेला होता, यात शूटिंगला आहे.
काय? हा का? कुठलं कुठल्या पिक्चरला?
कांतरा कांता.
कांता.
बँगलोरला आहे शूटिंग ती तिथं.
हा त्यात का? बघा कांता मूवीला शूटिंगला होता हा घोडा.
दोन्ही पण, तो पण व्हाईटवाला पण आहे.
आता घोड्यावर कुठलं कुठलं पॉईंट बघणार आहेत रे आपण?
लेक जाणार आहे, इको पॉईंटला जाणार आहे,
हा
खंडाळा पॉईंट.
बघूया, प्रत्येक पॉईंट तुम्हाला दाखवतो मी, ज्या ज्या पॉईंटला जाणार ते ते पॉईंट.
कारण का असं जाता बाहाला कमी करा.
काय बोललो का किरकिर केली का? उद्या जा उतरून आम्हाला पण
येतोय ती आमची अशी.
हा त्याचा मोडलं त्याला सांग ना आता पण.
स्माईल का, स्माईल का? हा
किती
हा
मग किती
हा का?
ना फुटणार ना, धरलाय धरलाय का?
हा का? बघा किती घोडा आहेत, एकदम भारी, खूप मस्त घोडा आहे बसले तो पण. हे बघा घोडच घोडे आहेत बांधून ठेवले. खानावाने भेटते ना बाबा ना,
मग बॉडी बघा.
घोड्यात आहेत त्यांच्या. आणि घोड्यावर बसायला एकदम मजा येतं आणि बरा वाटतं, लय बरा वाटतं.
युट्यूब आले का? हा हा.
काय आला एकदम मजा येते राईड करायला.
लय भारी आहे.
बघा
काय होती जय श्रीराम आलता. काय सांग, बोल आता, बोल ना बरं सांग, बोल बोल सांग काय.
बोल सांग काय होईल त्यांचा.
<laughs>
हो, सगळं पण नका बघू बाबा.
आता घोड्यावरली सगळं उतरलेलं होतं आम्ही. तुला कसं वाटलं घोड्यावर?
तू कमी नाही.
काय कसं वाटलं नाही तुम्हाला कसं वाटलं घोड्यावर?
डेंजर एकदम.
डेंजर म्हणजे बघा डॅम. आणि बघू आता दर्शन घ्यायला आलो आम्ही इथं, पहिल्यांदाच आलो आम्ही इथं दर्शन घ्यायला. मंकी फर्स्ट टाइम आलो या मंदिरात दर्शन घ्यायला. बघूया.